शेतकरी जेव्हा कर्ज मागायला जातो तेव्हा त्याला सगळं काही गहाण टाकावं लागतं, अगदी बायकोचं मंगळसूत्र. ज्याप्रमाणे पंजाबमध्ये मी ऐकलं की तिथे हेक्टरी पन्नास हजार रुपये हे शेतकऱ्याला त्यांनी कालबद्ध कार्यक्रम ठरवून जाहीर केलेले आहेत, याला म्हणतात सरकार. तसंच महाराष्ट्रामध्ये सुद्धा एकतीस वर्षाच्या एका पोराने आत्महत्या केली, एकतीस वर्षाचं पोर, आणि त्याला जेमतेम पंधरा वीस दिवसाचा बाळ. आत्ता जे शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज आहे तो शेतकरी कर्ज फेडणार कसा? ज्या विद्यार्थ्यांची, ज्या मुलाबाळांची पुस्तकं, वह्या वाहून गेलेली आहेत, आता हीच खरी वेळ आहे की या शेतकऱ्याला या कर्जाच्या डोंगरातून आणि या संकटातून बाहेर काढायला पाहिजे. जी काही मदत जाहीर केली या सरकारने ती खूपच तुटपुंजी आहे. दुर्दैवाने आता असं झालेलं आहे की होत्याचं नव्हतं झालं, पीक जे हाताशी आलं होतं ते पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. की गेल्या दोन तीन वर्षातली जवळपास चौदा हजार कोटी रुपयाची जाहीर केलेली मदत अजूनही शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेली नाही, अजूनही पोहोचलेली नाहीये. की मुख्यमंत्री तिथे गेल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी मदत नेमकी कधी आणि किती करणार एवढं विचारल्यानंतर ते बाबा राजकारण करू नको, आणि त्याच्या मागे पोलीस लागले. मग ही कुठली लोकशाही आहे, कुठलं सरकार आहे? आज मी मुख्यमंत्र्यांना असं म्हणा, शेतकऱ्यांच्या वतीने हात जोडून विनंती करतोय की तुम्ही शेतकऱ्यांना, परंतु यावेळेची आपत्ती ही भयानक आणि भीषण आहे. जणू काही आभाळ फाटलं म्हणजे काय हे दाखवणारी परिस्थिती आहे. आणि मी तुमच्याशी आत्ता बोलतोय याही वेळेला मराठवाड्यात काही भागामध्ये जोरात पाऊस सुरू आहे. या पावसाने हातातोंडाशी आलेला शेतकऱ्याचा घास, आता हा केवळ शेतकऱ्याचा घास नाही तर आपल्या सगळ्यांचा घास हा अतिवृष्टीने हिरावून घेतलेला आहे. अनेकांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत, पिकं तर उद्ध्वस्त झालीच, घरदारं वाहून गेलेली आहेत. जे मुलं बाळ आहेत त्यांची दप्तरं, वह्या, पुस्तकं, एका अर्थी तसं पाहिलं तर अख्खं आयुष्य त्यांचं वाहून गेलेलं आहे. आणि या संकटात भरीस भर म्हणून त्यांच्या डोक्यावरती कर्जाचं ओझं आहे. आपल्याला आठवत असेल, आता साधारणतः एक वर्ष होत आलं किंवा होईल, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका होत होत्या, तेव्हाही शेतकऱ्यांमध्ये एक असंतोष होता. तो असंतोष एवढ्यासाठी होता की त्यांच्या हातामध्ये पीक होतं, सोयाबीन वगैरे पीक होतं, कापूस होता, पण आत्ताचंच सरकार तेव्हा होतं आणि हमीभाव देत नव्हते, हमीभाव खूप कमी, कमी देत होतं, म्हणून शेतकऱ्यांमध्ये रोष होता. दुर्दैवाने आता असं झालेलं आहे की होत्याचं नव्हतं झालं, पीक जे हाताशी आलं होतं ते पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. म्हणजे आम्ही गेलो तो दुसरा तिसरा दिवस असेल, त्याच वेळेला ती पिकं जी काही उद्ध्वस्त झाली होती ती सडली होती, त्याचा वास येत होता. शेतामध्ये शेत जमीन जी आहे त्याच्यामध्ये ढोपरभर चिखल आणि त्याच्यावरती पाणी होतं. शेतकरी धाय मोकलून रडत होते. आणि एकूण सगळे चित्र पाहिल्यानंतर साहजिकच आहे, शेतकऱ्यांनी मला, मी गेल्यानंतर आपुलकीने माझ्याशी बोलले, हक्काने माझ्याशी बोलले आणि तुम्ही जशी आमची कर्जमाफी केली तशी आता कर्जमाफी या सरकारला करायला भाग पाडा, हे ते आवर्जून आणि असे आक्रोश करून सांगत होते. आता हीच खरी वेळ आहे की या शेतकऱ्याला या कर्जाच्या डोंगरातून आणि या संकटातून बाहेर काढायला पाहिजे. जी काही मदत जाहीर केली या सरकारने ती खूपच तुटपुंजी आहे. याचं कारण एखाद्या वेळेला शेती उद्ध्वस्त झाली तर त्याला एक नुकसान भरपाई दिली तर तो एक सीझन तो कसा तरी शेतकरी तग धरू शकतो. मात्र यावेळेला शेत जमीनच खरडून गेलेली आहे. आजूबाजूनी वाहणाऱ्या नद्यांचं पाणी हे त्या शेतामध्ये घुसलं आणि अख्खं म्हणजे जमीन खरडून ज्याला गेली म्हणतात तो शब्द तिथे गेल्यानंतर कळतं नेमकं काय आहे. वरचं पीक तर गेलं, जमिनीवरची ती माती गेली आणि अक्षरशः तिथले दगड आणि गोटे मुरुम हे सगळं वर आलेले आहे. ही जमीन सावरायची झाली, परत जर का पीक घेण्यायोग्य करायची झाली तर किमान तीन ते पाच वर्ष लागतील असं शेतकऱ्यांनी मला सांगितलं. आता ही जर का वस्तुस्थिती आहे तर शेतकऱ्याला आत्ता जी काही या सरकारने मदत जाहीर केलेली आहे ही मदत जर का पाहिली तर जेमतेम हेक्टरी अंबादास किती होते,
तरी सात हजार आठ हजार.
सात आठ हजार अशी काहीतरी होत असेल किंवा हो हे होत असेल, पण आत्ता ती जमीन साफ करायला साधारणतः सहा सात हजार रुपये एकराला खर्च येणार आहे.
नाही, सहा पाच लाख खर्च येतो एका एकराला.
पाच लाख एका एकराला पाच लाख.
हा आता साफसूफ करायला,
एका एकराला पाच लाख खर्च येतो. नाही, साफसूफ केला दहा बारा.
परत जमीन लेवलला आणायला.
हा नाही मी साफसूफ करायला म्हणतोय, त्याच्यानंतर मग त्याची माती टाकायची आणि ती कसण्यायोग्य करायची, याला खूप मेहनत लागणार, पैसे लागणार आणि त्याच्यानंतर तो शेतकरी पुन्हा एकदा पीक काढायला लागेल. पण दोन तीन वर्षे ही याच्यात जा जात असल्यानंतर आत्ता जे शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज आहे तो शेतकरी कर्ज फेडणार कसा? ज्या विद्यार्थ्यांची, ज्या मुलाबाळांची पुस्तकं वह्या वाहून गेलेली आहेत, मी जेव्हा फिरत होतो तेव्हा एका घरात गेलो आणि ते खरंच तिथलं वातावरण बघून मन सुन्न झालं. ती बातमी आपणही वाचली असाल, आपल्याच माध्यमातून आम्ही सुद्धा ती बातमी पाहिली, वाचली. एकतीस वर्षाच्या एका पोराने आत्महत्या केली, एकतीस वर्षाचं पोर, आणि त्याला जेमतेम पंधरा वीस दिवसाचा बाळ, एक मोठी ती आपण ज्याला म्हणतो ना जॉईंट फॅमिली, तशी ती सगळी असं एक ते मोठं कुटुंब होतं. हा करता करविता पोरगा, डोक्यावरती हे सगळं कर्जाचं ओझं. त्यांना विचारलं मी कर्ज किती, तर दोन लाखाचं कर्ज. आता ही जी काही त्यांची थट्टा चाललेली आहे, भले मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला असेल, पण माझ्याकडे कागद आहे की गेल्या दोन तीन वर्षातली जवळपास चौदा हजार कोटी रुपयाची जाहीर केलेली मदत अजूनही शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेली नाही, अजूनही पोहोचलेली नाहीये. त्याच्यानंतर दोन हजार सतराच्या कर्जमाफीची अजूनही प्रतीक्षा आहे. त्याच्यानंतर आमचं सरकार आलं, मी कर्जमुक्ती केली, कालबद्ध पद्धतीने कर्जमुक्ती केली, त्याच्यातले पैसे त्यांना मिळाले देखील. आणि इतरही वेळेला ज्या ज्या वेळेला संकट आलं आम्ही पंचांग काढून नाही बसलो. जे आत्ता मुख्यमंत्री म्हणतात मला याच्यात राजकारण आणायचं नाही, पण जर का केवळ शेतकऱ्यांना न्याय त्यांचा मिळवून द्या, त्यांना मदत करा असं बोललं, याच्यात जर का मुख्यमंत्र्यांना राजकारण वाटत असेल मग जरूर ते राजकारण त्यांनी समजावं. याचं कारण आपणही बघितलं असाल की मुख्यमंत्री तिथे गेल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी मदत नेमकी कधी आणि किती करणार एवढं विचारल्यानंतर ते बाबा राजकारण करू नको, आणि त्याच्या मागे पोलीस लागले. मग ही कुठली लोकशाही आहे, कुठलं सरकार आहे की चौदा हजार कोटी, तेरा हजार काय आठशे काहीतरी कोटी, म्हणजे साधारणतः चौदा हजार कोटीची जाहीर झालेली रक्कम अजून त्याच्या हातात मिळालेली नाहीये. आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की या शेतकऱ्याला सरसकट कर्ज मुक्त केलं पाहिजे. आणि त्याचबरोबरीने ज्याप्रमाणे पंजाबमध्ये मी ऐकलं की तिथे हेक्टरी पन्नास हजार रुपये हे शेतकऱ्याला त्यांनी कालबद्ध कार्यक्रम ठरवून जाहीर केलेले आहेत, याला म्हणतात सरकार. तसंच कालच मुख्यमंत्री पंतप्रधानांना भेटले आणि महाराष्ट्राच्या परिस्थितीबद्दल चर्चा केली. आता चर्चा म्हणजे नेमकं काय केलं दिसतंय समोर, त्याच्यात चर्चा काय करताय? आणि मग दयावान पंतप्रधानांनी सांगितलं की तुम्ही तुमचा प्रस्ताव पाठवा. कसला प्रस्ताव? समोर दिसतंय तुमच्या. आज केवळ महाराष्ट्रामध्ये निवडणुका नाही आहेत म्हणून पंतप्रधान इथे येत नाही आहेत का? बिहारमध्ये निवडणुका आहेत म्हणून पंतप्रधानांनी बिहारमध्ये आत्ताच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिथल्या महिलांची मतं मिळवण्यासाठी दहा दहा हजार रुपये त्यांच्या खात्यात केंद्राकडनं टाकलेले आहेत.
पंच्याहत्तर लाख महिला.
पंच्याहत्तर लाख महिला म्हणजे तुमची मतचोरी पकडली गेल्यानंतर तुम्ही काय बिहार खरेदी करायला निघालात? बिहार तुम्हाला काय खरेदी विक्रीची गोष्ट वाटली? आणि अजूनही आमच्या लक्षात आहे की पाच सात वर्षापूर्वी बिहारच्याच निवडणुकांमध्ये ह्याच पंतप्रधानांनी जवळपास सव्वा लाख कोटीची मदत तिकडे जाहीर केली होती. ती मदत मिळाली की नाही मिळाली मला कल्पना नाही. बिहारला मदत केल्यामुळे किंवा मदत करत असल्यामुळे आमच्यात पोटदुखी नाहीये, पण ज्या महाराष्ट्राने तुम्हाला तुमच्या मते भरभरून मतदान केलं तो महाराष्ट्र, त्या महाराष्ट्रातला शेतकरी आज संकटात असताना तुम्ही प्रस्तावाची वाट बघताय.
हे हे सरकार हे कुचकामी सरकार आहे आणि म्हणून अजूनही आम्ही याच्यात राजकारणात आणत नाही. आज मी मुख्यमंत्र्यांना असं म्हणा, शेतकऱ्यांच्या वतीने हात जोडून विनंती करतोय की तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा आणि तुम्ही शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये हे तात्काळ जाहीर करून कालबद्ध स्वरूपामध्ये त्याचं वाटप करा. बँकांच्या नोटिसी ज्या सरकार शेतकऱ्याला जात आहेत त्या पहिल्या नोटिसी थांबवा आणि त्या कर्जाची जबाबदारी ज्याप्रमाणे हेही सुद्धा मी मध्ये वाचलं होतं की काही साखर कारखानदार आहेत त्यांच्याकडे ज्याची थकबाकी आहे त्या थकबाकीदार स-, साखर कारखानदारांच्या कर्जासाठी सरकार जसं थक हमी देतं, स्वतः सरकार हमी राहतं. आत्ताच मला वाटतं काही हजार कोटींची त्यांनी थकहमी दिली, म्हणजे तुम्ही सर कर्ज बुडवलं तर कर्ज बुडवलं तर सरकार जबाबदारी घेईल, तशीच हमी या गोरगरीब शेतकऱ्याच्या कर्जाची आता सरकारने घ्यायला पाहिजे. शेतकरी जेव्हा कर्ज मागायला जातो तेव्हा त्याला सगळं काही गहाण टाकावं लागतं. अगदी बायकोचं मंगळसूत्र जे मोदी सांगत होते की तुमचं मंगळसूत्र चोरून दुसऱ्या कोणाला देतील, त्या शेतकऱ्याच्या मंग-, मंगळसूत्राची किंमत आता या सरकारला किती आहे हे आम्हाला कळेल. आणि म्हणून ही या दोन मागण्या आम्ही महत्त्वाच्या करत आहोत.